मी वैशाली अशोक तारे, शिवसेना शहर प्रमुख, महिला आघाडी. मी राजीनामा दिलेला आहे. याच्या मागचे कारण असे आहे की ज्या वेळेला अ, अमोल खताळांना तिकीट मिळालं त्यावेळेला मी गेल्या तीन वर्षापासून शिवसेनेचं पद सांभाळते आणि लोखंडेच्या बा लोखंडेंबरोबर पण मी चांगलं काम केलं. ते निरीक्षकांनी त्याची दखल घेतली, वरतीही दखल घेतलेली आहे. आणि ज्या वेळेला अमोल खताळांना तिकीट मिळालं त्यावेळेला त्यांनी त्यांच्याबरोबर बीजेपीचेही कार्यकर्ते नव्हते आणि शिवसेनेचेही नव्हते. उगाच बोटावर मोजण्या इतके दोन तीन कार्यकर्ते होते. आणि मग त्याच्यानंतर हळूहळू आम्ही त्यांच्याबरोबर, मी आमचे जिल्हा प्रमुख सुनीताताई शेळके यांना बोलवलं, त्यांनी पण महिला बोलवल्या. आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चांनी स्वतः खर्च करून महिलांना सांभाळून अमोल खताळांचा आम्ही प्रचार केला आणि त्यात त्यांना यश मिळाले. पण त्याच्यानंतर अमोल खताळांनी प्रत्येक वेळी ज्या वेळेला स्टेजवरची कार्यक्रम होते त्यावेळेला पायलताई शहर प्रमुख भाजपच्या त्यांना बोलवायचे, जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुखांना बोलवायचे. हे त्यांच्या हाताखालचे जे कार्यकर्ते होते त्यांनी माझ्याशी जे खुन्नस केली एक प्रकारे, तर त्यांचं ऐकून स्वतःची बुद्धी नसलेल्या प्राण्यासारखं वागले ते. आणि त्यांचं ऐकून मला कधीही स्टेजवर बोलवलं नाही. ज्यावेळेला मुख्यमंत्री आले होते त्यावेळेला पण माझं नाव लेट उच्चारण्यात आलं आणि मला आतमध्ये प्रवेश दिला गेला नाही. ह्याच्या मागं पण अमोल खताळांचाच हात आहे असा माझा आरोप आहे. मी तरी पण आहे ना का धामधुमीत झाला असेल बाबा असं म्हणून ते तिकडेही दुर्लक्ष केलं. पण आता नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका लागल्या त्याच्यामध्ये अमोल खताळांनी कुठल्याही निवडणूक प्रक्रियेमध्ये मला स्थान दिलं नाही, मला एका शब्दानेही विचारलं नाही. मी त्यांना दहा वेळा त्यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं की मला चौदा नंबर मधनं उभं राहायचं आहे, कारण मी अकरा नंबरमध्ये वार्डमध्ये राहते. अकरा नंबरमध्ये ओबीसी वार्ड झाला, आम्ही ओपन मध्ये पडतो, त्याच्यामुळे मी चौदा नंबरमध्ये त्यांना तिकीट मागितलं. पण त्याच्यावर कुठलीही एक प्रतिक्रिया दिली नाही. तुम्ही फॉर्म भरा, आपण करू, आपण पाहू, असं अंधारात ठेवण्यात आलं. नाहीतर मी अपक्ष भरूनही निवडून येऊ शकत होते, एवढी माझी मला गॅरंटी आहे, त्यांना असो किंवा नसो. पण अमोल खताळांनी माझा घात केला. मग त्याच्या त्याचा रोष येऊन मी शिवसेना पक्षांचा राजीनामा देत आहे. आणि अमोल खताळांनी जिल्हा प्रमुखांना आणि यांना पण अशी तंबी दिली आहे की संगमनेरचं जे काही राजकारण असेल ते मी पाहिल, उमेदवार कोणते निवडायचे ते मी पाहिल. म्हणजे मलाही खाण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. यांना असं वाटलं की मी जास्त बोलते आणि निधीबाबत ह्याच्याबाबत गौप्यस्फोट होतील, ह्याच्याबाबत त्यांना माझी भीती वाटली आणि म्हणून त्यांनी मला बाजूला केलं. आणि त्यांचा विचार मी ओळखून घेतला आणि एकंदरीत त्यांना काय करायचं आहे माझ्या बाबतीत, म्हणून मी आधीच राजीनामा दिला. आणि अमोल खताळ हे कार्यक्षम आमदार असतील असं मला मुळीच वाटत नाही. हे दुसऱ्या बुद्धीने चालणारे आणि दुसऱ्यांच्या विचारांवर चालणारे. मग स्वतःची बुद्धी यांची, यांना बुद्धी नव्हती का? यांना पहिल्यापासून माहिती होतं यांच्या पत्नीला कोणी साथ दिली, यांच्या पत्नीला, यांच्या पत्नीबरोबर सगळ्या शहरामध्ये मीच फिरले होते, माझ्या महिला होत्या. तुमच्या कोणत्या महिला होत्या? तुमचे नातेवाईक तरी आले होते का तुमच्या बरोबर फिरायला? तुमच्या नातेवाईकांनी पण इग्नोर केलं होतं तुम्हाला. आणि त्यावेळेला पूर्ण अख्ख्या शहरामध्ये पायपीट केली, तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम केलं. आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत आणि याची दखल आहे ना आमदारांनी घेतलीच पाहिजे होती. पण आमदारांनी आम्हाला सरळ सरळ इग्नोर केलं, बाजूला फेकून दिलं. त्यांना वाटलं का निवडणूक झाल्यानंतर एका एक महिन्यानंतर माझ्या पतीचं निधन झालं, त्यावेळेला तांबे फॅमिलीतले आणि थोरात फॅमिलीतले सगळी लोक येऊन मला भेटून गेली. ते फक्त स्मशानभूमीपर्यंत आले आणि तिथनं मला गाडीपर्यंत गाडीवर इथं आणून सोडलं. त्याच्यानंतर त्यांच्या पत्नी आल्या, पण ते स्वतः काही विचारपूस केली नाही आणि मला त्याच्यानंतर विचारायला विचारलंही नाही का बाई तुला काही पाहिजे का, तुझं कसं आहे, तुझं काय आहे, तुझे हा अहवाल काय आहे, हे साधं विचारपूस सुद्धा त्यांनी केली नाही. त्याचं मला मनापासून खूप वाईट वाटलं होतं. पण मला वाटलं की नवीन आमदार असतील ना तर ठीक आहे बाबा, त्यांच्या भोवती गडबड असेल, पण आहे ना त्यांच्या मनात तो भावच नव्हता. हे रिकामं भांड आहे, ते फक्त भरतंय आता एवढंच. आणि ना लायकीपेक्षा जास्त मिळालं ना ती परमेश्वराची कृपा समजावी आणि ते ती जर कृपा नाही समजली ना त्याचा उपद्रव होतो आणि परमेश्वर पण कोपतो. आणि आमच्यासारखे तळागाळातले कार्यकर्ते आहेत ना त्यांचा पण तळतळाट आमदारांनी असा घेऊ नये. त्यांना त्यावेळेला माऊलीच्या दिंडीतनं आशीर्वाद दिला होता का तुमचं कल्याण हो, तुम्हीच निवडून येवो श्रीकृष्णाच्या चरणी. आता आमची ही प्रार्थना आहे का तुमचं सगळं पॅनल पडो, एकही उमेदवार निवडून येऊ नये तुमचा, अशी आम्ही माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. हा जरी माझा स्वार्थ येतो असेल माऊलींजवळ, पण माऊलींनी तो सिद्ध करावा, कारण त्याच्या मागं आम्ही काम केल्याची तळतळ आहे. मग ह्याचा विचार आहे ना मग अमोल खताळांनी करायलाच पाहिजे होता. आणि त्यांना सहज सोपं वाटतं, ते ना बेडकासारखे फुगले जातात. त्यांना आकाश दोन बोटं ठेंगणं झालंय, त्यांना वाटतं की माझं कोण काय करेल. अरे जनता जनार्दन असती, जनता माऊली असती, जनतेच्या अपेक्षेप्रमाणे, माझ्याच अपेक्षेप्रमाणे वागला असं नाही. तुम्ही शहरातल्या प्रत्येक कार्य निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं आणि ना तिकीट कोणाच्या म्हणण्यानुसार वाटले, का वाटले, तुम्ही त्यांना विचारात घेतलं का? फसवा फसवीचं राजकारण केलं आणि त्यांना सहज वाटतंय का कसं सोपं जाईन आणि पहिल्यासारखं फक्त नमस्कार करून, पहिल्यांदा फुकट आले म्हणून दुसऱ्यांदा फुकट येऊ शकत नाही. तुमच्या डोक्यावर तर हात गेलेला आहे, तुमच्यावर आहे ना म्हणा आता सगळं पडलेलं आहे तुमचं.
आणि आपण जो फेसबुकच्या माध्यमातून एक आरोप केला आहे का अमोल खताळांनी पैसे खाल्ले, काय नेमकं याचं मागचं आपलं?
मग तिकीट ज्यांनी तिकीट जे दिले ना, हा बोल ना बोल.
तिकीट ज्यांनी त्यांना दिलेत ना, त्यांच्या तिकीट ज्यांना दिले ना ते त्यांच्या जवळच होते. आता ते तर काही निधी मागणार नाही, बरोबर आहे की नाही? ते तर काही निधी मागणार नाही, त्यांना पण माहिती आहे, कारण त्यांच्या मागे ते फिरत होते. जे त्यांच्या जवळचे होते ना दहा एक जण, त्यांना तिकीट दिलेले आहेत, म्हणजे त्यांच्याच घरातल्या बायकांना तिकीट मिळालेले आहेत. असं म्हणजे त्यांचा हेतू हाच आहे की त्यांना त्यांचा निधी खायचा, म्हणजे ते काही बोलणारच नाही ना. त्यांना तिकीट दिलं तर ते काही बोलणार आहे का ख- खताळ साहेब आम्हाला आमचा निधी कुठे आहे काय आहे, ते बोलणारच नाही. म्हणजे त्यांचा हेतू हाच आहे की त्यांना तिकीट देऊन त्यांचा निधी त्यांना खायचा आहे.
आणि सांगण्यात कसं येतं की इकडचं गावातले बीजेपीला दिले, मग बीजेपीने पण आहे ना जरा दमदार उमेदवार दिले होते ना त्यांना, शिरीष मुळे त्यांच्यासारखे नाही दिसले त्यांना, हा ते पण नाराजच आहेत.
ते सुद्धा नाराज आहे.
आणि सर्वसाधारण घरातले उमेदवार दिले, म्हणजे ज्या अनपढ बायका आहेत असे उमेदवार दिले. तर उद्या राजकारणात काय हालचाल होती, त्यांना हुशार व्यक्तिमत्व नकोय, त्यांना अभ्यासू व्यक्तिमत्व नकोय, त्यांना त्यांच्या ताटाखालचं मांजर पाहिजे, त्यांना राजकारणातला गंध नाही अशा उमेदवारांना उमेदवारी दिली त्यांनी. का ते विचारू शकत नाही का खताळ साहेब तुम्ही हे काय केलं? तसं मी ना पक्षात असून पण विचारण्याची हिंमत ठेवत होते, पण समजा ते जर सत्तेच्या जोरावर मला डावलत असेल तर मीच त्यांना राजीनामा देऊन टाकला का तुम्ही मला काय काढणार, मीच तुम्हाला काढून टाकते आणि ह्याचे परिणाम ते भोगतील. हा, त्यांनी हे सगळं आहे ना, म्हणजे मी जो माझ्या भावाने जी फेसबुकला पोस्ट टाकली का त्यांनी पैसे म्हणजे पैशाचं राजकारण केलं आणि हे शंभर टक्के खरं आहे, पैशाचं राजकारण केलं हे जनतेला कळालंच पाहिजे. काय ना, हे जे हातापाया पडतायत ना आता आणि आपल्या उमेदवारांनी हिंदुत्व बिंदुत्व काही नाही, आम्ही खरे हिंदुत्वाचे जाणते आहेत, आम्ही आर एस एस ला मनापासून मानणारे आहेत, आम्ही ब्राह्मण समाजाचे आहेत आणि आम्ही आर एस एस ला मानणारे लोक आहेत, आम्ही हिंदुत्व म्हणूनच त्यांच्या जवळ गेलो होतो. पण हिंदुत्वाची वाट लावणारे पहिले आमदार मी संगमनेरात पाहिलेत. हा, त्यांना फक्त स्वतःचीच स्वतःच घर कसं भरायचं, रिकामं भांड कसं भरायचं ना, एवढंच त्यांचं चाललेलं आहे. त्यांना कार्यकर्त्यांशी काही घेणं नाहीये. दोन नंबरवाल्यांना तिकीट देतात. आज आतापर्यंत थोरातांच्या काळात नदीचं जे पण विद्रुपीकरण झालं झालंच त्यांच्या काळात पण विद्रुपीकरण, हे वाळूचे ठेके चालले. पण आता तर नदीला डायरेक्ट क्रेन लावण्यात आल्या कार्तिकी पौर्णिमेच्या वेळेला. मी शूटिंग काढलेले आहेत. काय ना, मग ह्याचा ह्याचा मालक कोण आहे? तहसीलदारांच्या आदेशानुसार हे चालतात का? एवढ्या क्रेन, मोठ्या मोठ्या क्रेन लावून वाळूचा उपसा चालू आहे. प्रवरा नदीमध्ये एक एक जण बुडतोय, मरतोय, त्याच्याशी आमदारांना काहीच घेणं नाही. म्हणजे शहराचा विकास करणार, ह्याला विकास म्हणतात का? हा, ह्यांनी काय काय केलं सामान्य जनतेसाठी? एक वर्षाला निवडून आले, फक्त निधी आणला, निधीची टक्केवारी ती कुठे गेली? कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं? सामान्य कार्यकर्त्यांना कळालं का त्यांना? हा, का तुम्ही कोणाला, तुमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या घरात तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिले का? नाही, तुम्ही तुमचे चेले पोचले पाचले. हा, तुमचे हप्तेखोरी चालू झाली, मोठ्या प्रमाणात हप्तेखोरी चालू झाली, हे आमच्या पदाधिकाऱ्यांना कळत होतो, तरी आम्ही शांत होतो. काय ना, थोडाफार तरी न्याय यांच्याकडे असेल, पण यांच्याकडे कुठलाच न्याय नाही. मग पूर्वाश्रमीचेच आमदार काय वाईट आहेत आम्हाला? हा, कमीत कमी त्यांनी टक्केवारी खात असन, काय असन, दुनिया करत असन, पण शहराचा विकास त्यांनीच केला, निळवंड्याचं पाणी त्यांनीच आणलं. आणि या चाऱ्या चाऱ्या म्हणतात ना, ते खरोखर आम्ही लोखंडेच्या हाताखाली काम केलं. पाणीदार खासदार लोखंडेच आहे आणि हे चाऱ्यांचं काम लोखंडेंनी केलं. आईच्या पिठावर रेगोट्या मारायला बरे आमदार उभे राहिले. हे यांचं स्वतःच कुठलंच कर्तृत्व नाहीये आणि हे कर्तृत्व शून्य आमदार आहेत. हे इथून पुढेही फक्त रिकामा भांडण भरणार आहेत. हे पुढे शहराचा विकास विकास नाही करणार आहे. यांचं आलं की परत ठेकेदारी सुरू होणार आहे जोमात. मी माझं जनतेला आव्हान आहे का ह्यांच्या आहे ना हिंदुत्व बिंदुत्व काहीच नाहीये. तुम्ही छावा अपक्षांना मत द्या, तुम्हाला वाटेल त्यांना मत द्या, पण ह्या भामट्यांना मत देऊ नका, कारण यांनी भामटेच उभे केले सारे. हा, जे आजकाल हे आजकाल उभे राहिलेत. हा, आणि त्यांना त्यांना लगेच हे दोन दिवसात त्यांच्या तोंडात मारली, ते त्यांच्या पर्सनल कारणामुळे मारली. मग त्याच्यामध्ये आम्ही फक्त लांबून पाहत होतो आणि आम्ही निषेध केला का असं मारायला नाही पाहिजे होतं. आमदार हे पद असतं, व्यक्ती पाहू नाही. पण हे ना ह्यांचे पर्सनल कारण होतं त्याच्या मागं, ते त्यांनी पत्रकारितेमध्ये सिद्ध करायला पाहिजे का आम्ही उसने पैसे घेतले म्हणून तोंडात मारली. हा, ते ते गपचूप झाकून ठेवतात आणि दुसऱ्याचं वाकून पाहतात, ते आम्हाला पसंत नाहीये. आणि मी असा कार्यकर्ता आहे, मी कोणत्याच पक्षाचा नाहीये. आम्ही आर एस एसचेच कार्य, आम्ही देश राष्ट्रहित प्रथमचे कार्यकर्ते आहेत. आणि आम्हाला आमदार असा पाहिजे होता की फक्त फक्त देशाचं जनतेचं हित पाहिजे असा. पण निवडून आल्यानंतर त्यांनी जे सरड्यासारखा रंग बदलला आणि तो सगळ्या जनतेने पाहिलेला आहे. हा, लोकांना म्हणजे नगर नगरपालिकेच्या पट्ट्या भरायला लावल्या, हे केलं, कार्यकर्त्यांना फसवायला नव्हतं पाहिजे. तुम्हाला दुसऱ्यांना तिकीट द्यायचं ना, तुम्ही अगोदर एक दिवस तरी सांगायला पाहिजे होतं का तुम्ही फॉर्म भरू नका, आम्ही तुम्हाला तिकीट देणार नाही. कार्यकर्ते त्याच्यावरही शांत राहिले असते. पण हे ना प्रत्येक गरीब गरीब घरातल्या मुलांनी, गरीब घरातल्या उमेदवारांनी स्वतःच्या कर्ज काढून नगरपालिकेच्या पट्ट्या भरल्या, कर्ज काढून पैसे गोळा केले, कर्ज काढून जाहिराती केल्या. त्यांच्या मनाचा विचार तरी करायला पाहिजे होता. आपण जसे पहिले घास विकत होते ना म्हणा, तसेच आहे ना बाकीचे पण गरीबच होते ना. हा, आणि तळा शिंदे शिंदे सरकारचं धोरण होतं, आमचं एकनाथ शिंदेवर काहीच नाराजगी नाही. आणि फक्त आपल्या इथून जे शिंदे सरकार म्हणजे शिंदे सरकारला जी नाराजी व्यक्त झाली पाहिजे ना, त्या जिल्हा प्रमुखांना त्यांना दाबून ठेवलं जात आहे आमच्या आमदाराकडनं. म्हणजे आमचे पहिले होते, आता नाही येते आमचे आमदार, तर आहे ना त्यांना दाबून ठेवलं जातं. त्यांच्याशी त्याच्याशी काहीच घे घेणं देणं नाहीये त्यांना. का त्यांनी आमचे जिल्हा प्रमुख असल व वरचे निरीक्षक असल, त्यांना सरळ सरळ त्यांना प्रभारी केलं. शिंदे साहेबांनी अपेक्षेने प्रभारी केलं आणि सांगितलं की तुम्ही इकडचे निवडणुकीचे प्रभारी आहात. मग प्रभारीपणाचा गैरफायदा घेणं ना शिंदे सरकारला पण महागात पडणार आहे. शिंदेंनी ज्या वेळेला त्यांची सभा झाली त्यावेळेला शिंदेंनी जन, जनता पाहिली आणि जनतेला खरोखर ह्या जनतेचा पाठिंबा आमदारांना आहे. या आविर्भावात शिंदे गेले, पण शिंदेंना माहित नाही हे रिकामं भांडं किती खतरनाक आहे आणि त्याचा प्रत्यय त्यांना आता ह्या निवडणुकीत दाखवून येईल. तेव्हा आहे ना आमदारांना सवाल विचारावा ज्या वेळेला निवडणुकीचा. मी आताच भाकीत करते, त्यांचा कोणता नगराध्यक्ष लागत नाहीये आणि नगरसेवक पण एक दोन सोडले तर मला नाही वाटत निवडून येतील म्हणून, कारण जनतेचा रोषच एवढा आहे. कुणाचा अहो सामान्य जनता, मी शहर प्रमुख असून मी चौदा नंबर मधल्या एका कार्यकर्त्याचं काम घेऊन गेले तर मला चार तास बाहेर बसून ठेवलं त्यांनी. विचारलं मी शहर प्रमुख आहे, तिथं कोणी कोणाला, तिथं फक्त आहे ना दोन नंबरवाले त्यांच्या हाताखाली करणारे, ताटेगिरी करणारे. आम्ही आमच्या रक्तातच ताटेगिरी नाहीये आणि त्यांना तसं वाटत होतं.
यापुढे आपलं काय पाऊल असणार आहे, काय म्हणणार आहात तुम्ही? कारण आता नगरपालिका निवडणूक लागलेली आहे आणि यावर आपलं काय काम भूमिका असणार आहे?
आता शहराचा जो विकास करणार त्यांच्या पाठीमागे आम्ही राहणार. आणि शहर जे पण कुणी असेल शहराचा विकास करणार आहे, जनतेच्या मनामनात आहे. आणि जनतेला आता कळून चुकलं काय ना, आपल्या शहराचा विकास रिकामं भांडे घेऊन नाही आलेले, शहराचा विकास करणारे भरलेले भांडे आहेत त्यांचे. मग भरलेल्या भांड्यांनाच आम्ही मत देणार, रिकाम्या भांड्यांना देणार नाही.